रामकृष्ण हरी माऊली. सध्या पाहतो की आषाढी वारी सुरू झालेली आहे आणि भाविक भक्त मोठ्या प्रमाणामध्ये या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळतात. कारण की आज हा पालखी प्रस्थान होऊन चौथा दिवस म्हणजेच आज सासवडच्या मुक्कामी ज्ञानेश्वर माऊली येत आहेत. या ठिकाणी सोपान काकांची भेट होती आहे. याच ठिकाणी आपण पाहतो की संत तुकाराम महाराजांची पालखीसुद्धा हडपसर या ठिकाणाहून वेगळी झाल्याच्या नंतर या ठिकाणी सासवड या ठिकाणी सोपान काकांची भेट होते. आपण पाहतो की वारकरी भक्त मोठ्या प्रमाणामध्ये येतात. पुण्याच्या बाहेर निघल्याच्या नंतर सासवड या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे काही भाविक भक्त आहेत, वारकरी भक्त आहेत, त्यांच्यासाठी राहण्याच्या सुविधासाठी मोठ्या प्रमाणामध्ये रावट्याचं सुद्धा नियोजन केलं जातं. आपापल्या स्वतःच्या सोयीने रावट्यांचं नियोजन केलं जातं. माझ्या पाठीमागं पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये रावट्यांचं नियोजन केलेलं आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक रावट्यामध्ये साधारणतः 10 ते 15 लोक झोपू शकतात अशा प्रकारचं नियोजन आहे. साधारणतः गेल्या <clears throat> 4 दिवसापासून ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं प्रस्थान झाल्याच्या नंतर लाखोंच्या संख्येने भाविक भक्त या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाल्याच्या नंतर आपण पाहतो की आज चौथा दिवस म्हणजेच 19 तारखेला ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं प्रस्थान झालं आणि पालखी प्रस्थान झाल्याच्या नंतर आज दिवे घाटामध्ये मोठ्या उत्साहामध्ये ज्ञानेश्वर माऊली महाराजांची पालखी जल्लोषामध्ये सासवड या ठिकाणी पोहोचली. सासवड या ठिकाणी पोहोचल्याच्या नंतर सोपान काकांची भेट होती. सोपान काकांची भेट झाल्याच्या नंतर जो काही उद्याचा मुक्कामसुद्धा याच ठिकाणी असतो. कारण की आपण पाहतो की दिवे घाटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी भक्त आहेत, भाविक भक्त आहेत, ते मोठ्या प्रमाणामध्ये आनंद सुद्धा घेताना पाहायला मिळतात. परंतु आनंद घेतल्याच्या नंतर संध्याकाळचं नियोजन म्हणून आपण पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी भक्तांनी हे राहुट्यांचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. माझ्या संपूर्ण हा परिसर आहे तो राहुट्यांचं नियोजन करण्याकरिता आपण प्रत्येक राहुट्यामध्ये 10 ते 15 लोक भाविक भक्त बसतील अशा ह्या राहुट्यांचं नियोजन साधारणतः अनेक ठिकाणी हेच नियोजनसुद्धा पंढरपूरपर्यंत हेच नियोजन प्रत्येक वारकरी भक्तांसाठी पाहायला मिळणार आहे.